होती, जे काही त्यांचं घर होता, दुकान होती, त्याला ते त्यांनी हे केलेलं आहे, डिपॉझिट आपल्याकडे ठेवलेले आहे त्याचे सगळे डॉक्युमेंट्स. मागच्या 8-9 महिन्यापासून त्यांना ते पैसे मिळत नाही. राज्य सरकार म्हणतं की आम्ही केंद्र सरकारला पैसे मागवलेले आहे, केंद्र सरकार ते पैसे द्यायला तयार नाही आहे. राज्य सरकार म्हणतं की आम्हालाही माहीत नाही आहे की ते पैसे कधी मिळणार आहे. मग आपण सगळ्यांवर पैसे खर्च करत आहे, फक्त मायनॉरिटीजच्या बाबतीत आणि विशेषकर मुस्लिमांच्या बाबतीत हे सरकारचं धोरण काय आहे? किती प्रकरण असे आहे, प्रलंबित आहे, ज्याच्यामध्ये मुस्लिम युवक जे आहे ते खूप आशेने सरकारकडे बघत आहे की त्यांना जे त्यांच्या हक्काच्या मायनॉरिटीजच्या बजेटचे जे पैसे आहे ते त्यांना मिळतील, पण मिळत नाही.
नाही, यात एक असं आहे की आता काही दिवसांपूर्वी 50-60 लोकांचे पैसे आले, पण ते सगळे सत्ताधाऱ्यांचे जवळचे आहेत. लगेच फाईल मंजूर होते, लगेच पैसे येतात, पण सर्वसामान्य
नाही, पण काय आहे की असा प्रकार स्वाभाविक आहे की जे सत्तामध्ये बसलेले आहे त्यांचे जवळचे लोकांची फाईल आपण तुरंत करायची आहे. तसं न करता ते सिरियल वाईज केलं तर, कारण सगळ्यांना त्या पैशाची आवश्यकता आहे आणि सगळ्यांना ते पैसे मिळायला पाहिजे, टाईमली मिळायला पाहिजे. फक्त तुमच्या सत्तेमध्ये ते बसलेला आहे आणि त्याच्या जवळचा आहे म्हणजे आउट ऑफ टर्न हे पैसे देण्याचे जे सिस्टम आहे ना, ते कुठेतरी थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि फक्त याच्या बाबतीत होत आहे नाही आहे, त्या टेंडरचेही पैसे जे आहे ना, आउट ऑफ टर्न आपल्या जवळचा आहे आमदारांचा, खासदारांचा, तर त्यांचं बिल कशा प्रकारे क्लिअर होते सगळ्यांना माहीत आहे.
धन्यवाद, thank you.